भैरवनाथ युवक मंडळ पेझारी आयोजित सर्वात मोठी अलिबाग कबड्डी लीग पर्व दुसरे ही स्पर्धा येत्या नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि याचं ऑक्शन जे आहे ते पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये भैरवनाथ युवक मंडळातर्फे होणार आहे. आणि याच्यामध्ये खास आकर्षक असं पारितोषिक आहे ते म्हणजे तीन खेळाडूंसाठी वैयक्तिक बक्षीस म्हणून तीन इलेक्ट्रिक बजाज चेतक स्कूटर देण्यात येणार आहेत. याची सर्व कबड्डी प्रेमींनी नोंद घ्यायची आहे. भैरवनाथ युवक मंडळ पेझारी आयोजित अलिबाग कबड्डी लीग पर्व दुसरे ही स्पर्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये होणार आहे आणि त्याचं ऑक्शन सप्टेंबर महिन्यामध्ये होणार आहे. कबड्डी प्रेमींनी याची नोंद घ्यायची आहे आणि वैयक्तिक बक्षिसे म्हणून तीन आकर्षक बक्षिसे असणार आहेत, ती म्हणजे तीन इलेक्ट्रिक बजाज चेतकच्या स्कूटर. याची सर्व कबड्डी प्रेमींनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
क्या बात आहे. रण रण गुलाबी कुलाबा रणरागिणी या संघाने चार थर लावले. एकदा जोरदार टाळ्या आणि डीजे जल्लोष. क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद. आणि लगेच गावदेवी गोविंदा पथक रामनाथ अलिबाग यांनी लगेच ताबा घ्यायचा आहे आणि लगेच त्यांनी आपण किती थर लावणार ते सांगायचं आहे. सहा, ओके, हरकत नाही. पाच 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 थर, ओके, हरकत नाहीये. पाच थराची तयारी करायची आहे. शुभेच्छा तुम्हाला.